नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते चवळीच्या शेंगाची भाजी बनवते. आज चवळी आहे, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे आणि एक चमचा कारळ. ही चवळी आहे ना मस्त याला आता मी धुवून स्वच्छ करून अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. याच्यातले दाणे पण काढलेले आहे बघा चवळीच्या शेंगातले. आणि हे हिरवी मिरची मी भाजून घेतली ना, आता हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे आणि हे आपले कारळ याचा आपल्याला मस्त वाटण बनवून घ्यायचं आहे. आपण खलबत्त्यामध्ये हे वाटून घेऊ आपण आता. बघा मी आता आहे ना वाटायचं भांडं घेतलेलं आहे बघा, त्यामध्ये आहे ना आता आपण हे शेंगदाणे टाकू हे बघा, आणि हे कारळ टाकू त्यामध्ये, हे लसूण टाकू आपण त्यामध्ये, हे हिरवी मिरची टाकू आपण भाजून घेतलेली, हे बघा जिरे टाकू अर्धा चमचा आपण, हे चवीनुसार मीठ टाकू आणि चांगला याचा आपण जाडसर ठेचा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा आपण किती छान वाटून घेतलेला आहे, हे बघा जाडसर, हे अशा पद्धतीने आपण वाटून घ्यायचं. बघा मी इथं आहे ना कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेले आहे. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आहे ना जिरे आणि मोहरी टाकू. जिरे आणि मोहरी आहे ना हे मिक्स करून घेतलेलं आहे मी, हे अर्धा चमचा टाकते यामध्ये. आता आपली आहे ना जिरे मोहरी छान परतले, आपण जे वाटण वाटून घेतलं ना आता ते टाकू आपण. आपण हे तेलामध्ये छान याला परतून घेऊ. हे पण तुमच्या आवडीनुसार टाकायचं, कारण हिरवी मिरची कमी जास्त करायचं तुम्ही. बघा आता आपला मसाला आहे ना छान तेलामध्ये परतलेला आहे. आपण त्यामध्ये आता आहे ना एक अर्धा चमचा हळद टाकू हे बघा, आणि हे एक चमचा धने पावडर, आणि हे आपला अंबारी मसाला आहे एक चमचा, हे पण टाकून छान आता ह्याला परतून घेऊ. हे बघा आपला मसाला छान परतला, आपण त्यामध्ये आहे ना आता शेंगा टाकू आपण हे चवळीच्या. बघा आता आपला मसाला आहे ना छान परतलाय आणि आपली शेंगा पण चांगले परतले गेलेले आहे. हे बघा आपण आहे ना आता यामध्ये आहे ना एक अर्धी वाटी पाणी टाकून मस्त आपण शेंगा कमी गॅसवर वाफून घेऊ आता.
आपल्याला आहे ना सुकी भाजी बनवायची. आपण डब्यासाठी प्रवासामध्ये कुठेही घेऊन जातो, शाळेत मुलांना पण अशा पद्धतीने भाजी बनवून देऊ शकतो. आपण ठेचा वाटताना थोडंसं मीठ टाकूनच वाटलेलं आहे. आता थोडंसं आपण मीठ टाकू यामध्ये आणि याला मीडियम गॅसवरती आहे ना मस्त दहा मिनिटं याला वाफून घेऊ आपण आता. बघा आता आपले शेंगा आहे ना बऱ्यापैकी छान झालेले आहेत. हे बघा, हे असे मऊ एकदम मस्त आपण याला शिजवून घ्यायचे शेंगा. हे बघा तरी झालेले आता. अजून एक पाच मिनिटं ठेवून काढून घेते मी आता. बघा आता आपली भाजी आहे तयार. आपले शेंगा पण किती छान शिजलेले हे बघा. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवा. मी आता हिला काढून घेते आता. वाव, किती छान बनवले मी. बघा तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की भाजी करून बघा, खूप छान लागते. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.